एका डोंगराळ भागात एक गाव होतं, निसर्गाने नटलेलं, पण आधुनिकतेपासून दूर. तिथे राहायचा ईश्वरराव, एक म्हातारा शाळामास्तर, ज्यांनी आयुष्यभर गावात शिकवलेलं. त्यांना मुलं नव्हती, पण त्यांनी गावातल्या प्रत्येक मुलाला आपल्या मुलासारखं प्रेम दिलं. शाळा संपूर्ण गावासाठी मंदिरासारखी होती. ईश्वरराव दररोज सकाळी शाळेच्या घंटेसोबत वर्गात जात आणि साक्षरतेचा दीप लावत. त्यांचं शिकवणं फक्त पुस्तकी नव्हतं, ते जीवन शिकवत. त्यांनी अनेक गरीब मुलांना शिक्षण देऊन मोठं केलं. पण वय झालं आणि सरकारकडून निवृत्ती आली. गावात एक मोठं शाळेचं इमारत बांधण्यात आली, नवीन शिक्षक आले आणि हळूहळू ईश्वरराव विस्मरणात गेले. ते एकटे राहत होते, दिवसभर फक्त पुस्तकं वाचायचे आणि बालपण आठवायचे. एक दिवस गावात मोठं जल्लोष सुरू होता. गावात पहिला डॉक्टर झालेला मिलिंद परत येणार होता. गावात सर्वत्र त्याच्या स्वागताचं तयारी सुरू होतं. ईश्वरराव हे सगळं बघत होते, पण कोणी त्यांना आमंत्रण दिलं नव्हतं. कार्यक्रमाच्या दिवशी मंचावर मिलिंदने भाषण सुरू केलं आणि अचानक थांबला. त्याने डोळे पुसत ईश्वररावकडे बोट दाखवलं, आज मी डॉक्टर आहे, कारण त्या माणसाने मला माझं स्वप्न दाखवलं. ते मला दररोज अर्धा तास थांबून इंग्रजी शिकवत होते, जेव्हा मी बाकी मुलांपेक्षा मागे होतो. त्यांनी मला कधीही कमी समजलं नाही. ते माझं पहिलं मंदिर होतं. सगळं गाव स्तब्ध झालं. ईश्वररावचे डोळे पाणावले. लोक त्यांच्याजवळ आले, त्यांच्या पाया पडले. त्यांच्या खांद्यावर हार चढवला गेला. त्या दिवशी ईश्वररावांना कळलं, काही वेळा प्रेमाचं फळ उशिरा मिळतं, पण ते नक्की मिळतं. आणि खरं शिक्षक हे फक्त ज्ञान देत नाहीत, ते जीवन घडवतात. मन जिंकणारी गोष्ट हीच की आपलं एक छोटंसं योगदान कधी कोणाच्या आयुष्याचं प्रकाश बनतं, हे आपल्यालाही कळत नाही. पण त्या प्रकाशात आपण कायम झळकत राहतो.